मना या स्वागत करतो मना करते मना या ठिकाणी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांचंही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो यानंतर पत्रकार परिषदेला या ठिकाणी सुरुवात होईल पत्रकार परिषदचा समारोप झाल्यानंतर या ठिकाणी आपल्या उमेदवारांचा स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे मी आपले नेते मान्य ज्यांच्या नेतृत्वात आपण ही निवडणूक लढली त्या आदरणीय आपले महाराष्ट्राचे नेते मान्य अमित भैया देशमुख साहेबांना विनंती करतो हो की त्यांनी पत्रकार परिषदेला या ठिकाणी संबोधित महाविकास आघाडीच्या आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख व्यासपीठावर उपस्थित असलेले लातूर लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शिवाजी काळगे माजी आमदार वैजनाथ शिंदे माजी आमदार आदरणीय ईश्वर जी माजी आमदार त्रिंबक भिसेजी शेकापच्या नेत्या आशाताई शिंदेजी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते एकनाथ पवारजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष बालाजी रेड्डी शेतकरी कामगार पक्षाचे नेते ॲडव्होकेट गबारेजी माजी आमदार रोहिदास चव्हाणजी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस अशोक पाटील निलंगेकरजी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव अभय साळुंके लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री शैलोडगे लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव हो। काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार शेतकरी कामगार पक्ष इंडिया आघाडीतील इतर घटक पक्ष व महाविकास आघाडीतील मित्रपक्ष सन्माननीय व्यासपीठ अनेकांची मला नावं घेता येतील पण मी पत्रकारांचा अधिक वेळ घेऊ इच्छित नाही त्यामुळं सन्माननीय व्यासपीठ भारत भारताच्या सार्वत्रिक निवडणुका नुकत्याच संपन्न झालेल्या आहेत आणि त्याचे निकाल काल चार जून रोजी जाहीर झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीनं गरुड झेप घेतली आहे असं म्हटलं तर ते अतिशोक्तीचं होणार नाही महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या मतदारांनी महाविकास आघाडीला भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत हे मला सर्वप्रथम पुढं नमूद करावं असं वाटतं मराठवाड्यामध्ये विशेषतः महाविकास आघाडीला जे यश मिळालं हे लक्षवेधी आहे आठ पैकी सात जागा या महाभाग विकास आघाडीनं जिंकून एक नवा इतिहास रचलाय असं आपण म्हणालो तर ते चुकीचं होऊ नये लातूर लोकसभा मतदारसंघ जो अनेक दिवस चर्चेचा विषय राहिला अगदी उमेदवारी पासून अनेक तर्क वितर्क अनेकांनी लावले पण त्या साऱ्या तर्कवितर्कांना मतदार राजाने बाजूला सारून महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर शिवाजी बंडप्पा काळगे यांना खटाखट खटाखट खत, खटाखट खत, खत मतदान केलं आणि डॉक्टर शिवाजी काळगे काल मतमोजणी सुरू झाल्यानंतर फटाफट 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 फटा फटा निवडून आले याबद्दल मी जनता जनार्दनाचे लाख लाख आभार व्यक्त करतो की त्यांनी इंडिया आघाडी व महाविकास आघाडी याच्या विचाराला भरभरून प्रतिसाद दिला या देशामध्ये संविधान अडचणीत आलंय ही जी चर्चा होती एका अर्थानं या देशामध्ये लागलेल्या निकालांचं जर अवलोकन केलं तर आपल्याला हे लक्षात येईल की या देशामध्ये मतदार राजाने जो कौल दिला तो देखील संविधान वाचवण्याच्या बाजूने दिला आणि त्याच प्रतीक लातूर लोकसभा मतदारसंघाच्या निकालावरून आपल्याला स्पष्टपणे दिसून येत मी महाविकास आघाडीचे नेते आदरणीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी काँग्रेस पक्षाचे महासचिव रमेश चनिथलाजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्ष पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्र पवार साहेब काँग्रेस पक्षाचे विधिमंडळ नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोलेजी आणि महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्ष नेते विजय बारजी महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवेजी आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे काँग्रेस पक्षाचे नेते सतेज पाटीलजी या सगळ्यांचं देखील मी या निमित्तानं अभिनंदन करू इच्छितो की त्यांच्या नेतृत्वाखाली इंडिया आघाडीला महाराष्ट्रामध्ये घवघवीत यश लाभलं याबद्दल त्या साऱ्यांचंच या निमित्तानं मी अभिनंदन करू इच्छितो एवढंच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस ज्यांनी मेहनत केली जीवाचं रान केलं इंडिया आघाडीचा विचार मतदारांपर्यंत पोहोचवण्यामध्ये जेणे सिंहाचा वाटा उचलला त्या साऱ्याच महाविकास आघाडीच्या नेत्यांचं कार्यकर्त्यांच मी मनापासून या ठिकाणी कौतुक करू इच्छितो आणि त्यांचे आभार व्यक्त करू इच्छितो आणि महाविकास आघाडीचा जो आमचा बूथ प्रमुख आहे आणि आमची जी बूथ समिती आहे त्यांचं देखील मी तोंड भरून कौतुक करू इच्छितो आणि विशेषतः लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये अगदी लोहा कंधार उदगीर जळकोट अहमदपूर चाकूर निलंगा देवणी शिरुरंदपाळ लातूर रेणापूर लातूर शहर या सगळ्याच भागातल्या आमच्या कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांचा आजरामर विचार आणि आमच्या पाठीशी असलेले आशीर्वाद आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांची पुण्याई आदरणीय शिवाजीराव पाटील दिलंगेकर साहेबांचं कार्य हे विसरून चालणार नाही मराठवाड्यामध्ये हे जे यश महाविकास आघाडीला लाभलं यांच्या विचारांचा वाटा यामध्ये आपल्याला निश्चितच नोंदवावा लागेल हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे मराठी माणसाची अस्मिता ज्यांनी नेहमीच जागृत ठेवली आणि त्याचं रक्षण केलं त्यांचा देखील नामोल्लेख करणं आजच्या या प्रसंगी हे महत्वाचं आहे असं मी मानतो त्याचबरोबर आदरणीय शिवराज पाटील साहेब ज्यांनी नेहमीच आम्हाला प्रेरणा आणि आशीर्वाद दिले मार्गदर्शन केलं त्यांच्या विचारांचा वारसा आम्ही सारे पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय या लातूर लोकसभा निवडणुकीमध्ये ज्यांनी मार्गदर्शक म्हणून आणि आम्हा सर्वांचं नेतृत्व ज्यांनी केलं ते आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब यांचं देखील मला या निमित्तानं विशेष कौतुक करावं असं वाटतं की काँग्रेसचा विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यामध्ये त्यांनी या निवडणुकीमध्ये पुढाकार घेतला आणि त्यांच्या कार्यामुळे त्यांच्या संघटन कौशल्यामुळे आज या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला यश संपादन करण्यामध्ये फार अडचणी आल्या नाहीत या देखील मला मुद्दामून या ठिकाणी सांगाव्याशा वाटतात त्याचबरोबर सगळ्यांचंच मला या निमित्तानं कौतुक करावस वाटतं म्हणजे अगदी जी आहेत शिंदेजी आहेत पवारजी आहेत चव्हाणजी आहेत या साऱ्यांनीच लक्षपूर्वक या कामामध्ये सुरुवातीपासनं सक्रिय राहिले त्याबद्दल त्यांचंही मला कौतुक करावं असं वाटतं अगदी पंडागळे पवार लोहा, कंधार इथून त्यांनी पक्षाची धुरा त्या तालुक्यांमध्ये सांभाळली त्यांचं देखील मला या ठिकाणी कौतुक करावं असं वाटतं सुंदर शिंदे जे आमचे शेकापचे आमदार आहेत त्यांच्या सहकार्याबद्दल देखील आभार या निमित्तानं व्यक्त करावेसे वाटतात आणि महाविकास आघाडीचे जे आमचे जिल्हा अध्यक्ष आहेत तालुका अध्यक्ष आहेत शहराध्यक्ष आहेत सर्कल प्रमुख आहेत बूथ प्रमुख आहेत या सगळ्यांचं देखील मला पुन्हा एकदा या निमित्तानं त्याबद्दल त्यांचे पहिल्यांदा आभार भारताच्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपण उभं राहावं असा आमच्या सगळ्यांच्याच आग्रहा खातर आणि तो एकट्याचा आग्रह नाही आहे समाजातल्या सर्व घटकातल्या मंडळीनं त्यांच्याकडं आग्रह धरला आणि त्या आग्रहाचा त्यांनी आदर केला आणि भारताची ही सार्वत्रिक निवडणूक लढवण्याचं त्यांनी ठरवलं निर्णय केला त्याबद्दल ते त्यांचे आभार आणि नवनिर्वाचित लोकसभा जी आता काही दिवसामध्ये गठीत होईल उदगीरमध्ये विशेषतः भूतोना भविष्यती अशी ऐतिहासिक सभा संपन्न झाली आणि त्याचा फायदा देखील या निवडणुकीमध्ये झालेला आपल्याला दिसतो आहे प्रियंका गांधीजी यांचे देखील या निमित्तानं आभार मी व्यक्त करू इच्छितो आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब या प्रचारामध्ये सहभागी झालेत त्यांचे आभार मी व्यक्त करू इच्छितो नानाभाऊ पटोलेजी हे प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये सहभागी झाले त्यांचे मी आभार व्यक्त करू इच्छितो विरोधी पक्ष नेते विजय वड्डेटीवारजी यांचे देखील मी आभार या निमित्ताने व्यक्त करू इच्छितो चंद्रकांत हांडोरे उल्हास पवार सचिन साठे यशपाल भिंगे अनेक लोक या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये सहभागी झाले त्या सगळ्यांचंच मी मनापासून आभार व्यक्त करू इच्छितो ओमराजे निंबाळकर यांनी देखील इथं जे आता धाराशिवचे नवनिर्वाचित खासदार आहेत त्यांनी देखील वेळात वेळ काढून येऊन डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचारामध्ये वेळ दिला त्यांचे देखील आभार या निमित्तानं मी व्यक्त करू इच्छितो त्याचबरोबर आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेजी धावत्या भेटी लातूरमध्येही त्यांच्या झाल्या ते कधी सोलापूरला गेले कधी धाराशिवला गेले लातूरला त्यांनी यावं अशी आमची आग्रही मागणी होती पण वेळेच्या अभावी ते काही शक्य होऊ शकली नाही पण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये ते नक्की लातूरमध्ये प्रचाराच्या निमित्तानं येतील याबद्दल आमच्या मनामध्ये कसली शंका नाही आणि आदरणीय शरदचंद्र पवार साहेब देखील लातूरला यावेत निलंग्याला यावेत अपेक्षा या निमित्तानं सुषमा अंधारे या आल्या होत्या त्यामुळे ह्या सगळ्याच नेते मंडळीनं वेळ दिला आणि या सगळ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या विजयासाठी ते प्रयत्नशील राहिले अशोक पाटील निलंगेकर अभय साळुंके आमचे डॉक्टर अरविंद भातांबरे हमीद शेख अजित माने अनेक आमचे सहकारी नाईकवाडी नाईकवाडे वगैरे लिंबन महाराज रेशमे बेंजरगे ताई आता हे उजेडकर आहेत मानकरी सावकार आहेत त्यामुळं अशोक पाटील निलंगेकरांचे देखील विशेष आभार कौतुक आणि निलंगा विधानसभा मतदारसंघाची जी आमची टीम आहे त्या सगळ्यांचे देखील निलंगा विधानसभा क्षेत्रातून मताधिक्य त्यांनी जे दिलं त्याबद्दल देखील मी दे आभार व्यक्त करू इच्छितो लातूर शहर विधानसभा मतदारसंघामध्ये चांगलं मताधिक्य लाभलं त्याबद्दल लातूर शहर विधानसभा मतदारसंघातल्या आमच्या ॲडव्होकेट किरण जाधव ॲडव्होकेट हो, दीपक सोळ आणि त्यांचे सगळे आमचे आजी माजी नगरसेवक सगळे त्यांचे देखील मला आणि आमच्या फ्रंटलचे सगळे प्रमुख म्हणजे काँग्रेस शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे आज राजा मणियार नाही आहेत आमचे शेटे नाही आहेत सुनील बसपुरे था आहेत त्या सगळ्यांचे देखील मी आलं आहे याला देखील महत्त्व आहे आणि म्हणून उदगीर विधानसभा क्षेत्र असेल आता इथं अनेक आमच्या उषा कांबळे शीलाताई पाटील कल्याण पाटील आमच्या भोसलेताई आप्पा मारुती पांडे मंजूर पठाण हे सगळेच लोक एखाद्याला असं वाटायचं आहे की माझं नाव राहून गेलं त्यामुळं एखाद्याचं नाव जरी राहून गेलं असलं तरी मी तुमच्या मनात आहे आणि तुम्ही माझ्या मनात आहात <laughs> एवढं पक्क आपण लक्षात ठेवावं एवढं या निमित्तानं आपल्यापुढं मत मांडावं असं वाटतं इंडिया आघाडीचं जे प्रदर्शन या निवडणुकीमध्ये देशभरामध्ये राहिलं ते देखील उत्साहवर्धक आहे आज एन डी एची पिछेहाट झालेली आहे आणि इंडियाची आगेकूच झालेली आहे आकडे जर तुम्ही पाहिले तर इंडिया आघाडी यांनी जी काही मजल मारली आहे हे देखील विशेष आहे आणि म्हणून इंडिया आघाडीचे आमचे सगळेच नेते आदरणीय सोनिया गांधी असतील आदरणीय मल्लिकार्जुन खरगे मी आभार व्यक्त करतो की जनतेनी माझ्या नावामध्ये माझ्या उमेदवारीमध्ये जो विश्वास पहिल्या दिवशीपासून दाखवला आणि मतदानाच्या रूपात आशीर्वाद देऊन तो सार्थ केला आणि ज्या पद्धतीनं हा विजय आमच्या पदरात पाळला त्याबद्दल सर्व मायबाप जनतेचे या निमित्तानं मी आभार व्यक्त करतो या निमित्तानं महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचे ए आय सी सीची, सीची टीम असेल एम पी सी सीची टीम असेल आमचे नेते आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब असतील आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील आमचे भावी महाराष्ट्राचे काँग्रेसचे उगवते नेते आदरणीय सगळ्यांचे लाडके अमित भाई असतील आणि धीरज भाई असतील सगळ्या घटक पक्षातील इतर नेते या सगळ्यांनी जो विश्वास माझ्या उमेदवारीमध्ये दाखवला होता त्याबद्दल सगळे पदाधिकारी सगळे आमचे मित्र डॉक्टर्स या सगळ्यांनी जो विश्वास उमेदवारीमध्ये दाखवला आणि उमेदवारीसाठी सगळ्यांकडनं ज्या पद्धतीनं उमेदवारी देण्यापासून मिळवण्यापासून जे सहकार्य झालं त्याबद्दल या सगळ्यांचासुद्धा आभार या निमित्तानं मी व्यक्त करतो या निवडणुकीच्या दरम्यान महाविकास आघाडीतील घटक पक्षातील प्रत्येक नेते प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक बूथवर काम करणारा बूथप्रमुख आणि पेरीफेरीमध्ये पक्षाचं कार्य करणारी सगळी मंडळी या सर्वांनी ज्या पद्धतीनं सहकार्य केलं ज्या पद्धतीनं एवढ्या उन्हाच्या पिरियडमध्ये सुद्धा जे कार्य केलं त्यांच्या कार्याला हो दे या निमित्तानं मी सलाम करतो कारण त्यांच्या कार्याशिवाय त्यांच्या सहकार्याशिवाय ही हा विजय कधीही शक्य नव्हता सर्वसामान्य जनतेने ज्या पद्धतीनं विश्वास आमच्यामध्ये दाखवला त्या विश्वासाला पात्र राहण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करण्याचं पुढच्या पाच वर्षामध्ये न्याय देण्याचं त्यांच्या प्रश्नाला मी प्रामाणिक मी या सगळ्यांचा ऋणी आहे भविष्यामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे आपण सर्वजण याच मागच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं सहकार्य माझ्या प्रति ठेवलं त्याच पद्धतीचं सहकार्य भविष्यामध्ये आपण मला द्याल अशी विनंती या निमित्तानं मी करू इच्छितो आपल्या सगळ्यांच्या पत्रकार बंधूंच्या कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्याबद्दल आमच्या सर्व नेत्यांचे परत एकदा आभार मानतो आणि परत एकदा सगळ्यांना तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देऊन थांबतो धन्यवाद थँक्यू <laughs> नक्कीच एक खासदार म्हणून काम करत असताना जेव्हा जेव्हा पॉसिबल आहे मी रुग्णांच्या सेवेत राहण्याचा प्रयत्न करणारच आहे आणि माझं हॉस्पिटल भविष्यामध्ये म्हणजे एखाद्या मल म्हणजे जे, जे कॉर्पोरेट हॉस्पिटल्स आहेत ऑप्थाल्मिक अशा एखाद्या ऑप्थाल्मिक हॉस्पिटलला टायअप करून देऊन ही रुग्णसेवा त्यांच्या माध्यमातून आणि जमेल तेव्हा मी उपलब्ध राहून सर्वसामान्यासाठी नक्कीच भविष्यामध्ये चालू राहील अशी मला म्हणजे असं या निमित्तानं मी तुम्हाला सांगू इच्छितो तुम्हाला असा प्रश्न आहे की खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत आज इंडिया आघाडीचे आणि महाविकास आघाडीचे काँग्रेसचे खासदार म्हणून ते निवडून आलेले आहेत मला असं वाटतं की इंडिया आघाडीची ध्येय धोरण या देशामध्ये लोकसभेमध्ये राबवणं आणि लातूरच्या मतदारांच्या ज्या काही आकांक्षा आहेत आशा आहेत त्यांना पूर्ण करणं हीच माफक अपेक्षा आहे मला असं वाटतं की डॉक्टर शिवाजी काळगे एकंदरीतच त्यांची प्रकृती पाहता ते हे सार्थपणे आव्हान पेलतील आणि लातूरच्या आजवर झालेल्या खासदारांपैकी एक चांगले खासदार म्हणून ते नावारोपाला येतील असा मला विश्वास आहे काळगे यांना सुमारे एकसष्ट हजाराचं मतदेखील मिळालेलं आहे पण या निवडणुकीमध्ये शिवराज पाटील चापूरकर हे सक्रिय असते तर मतदानाला घेऊन जातो हो या। याचं सार श्रेय जनतेच आहे श्रेय आणि मतदारांनी एवढ्या मोठ्या तापमानामध्ये बाहेर पडून मतदान केलं रांगेमध्ये उभं राहून त्रास झाला तर त्याची तमा न बाळगता त्यांनी मतदान केलं त्यामुळं याचं सारं श्रेय हे सामान्य माणसाचं आहे कार्य सर्वसामान्य माणसाचं आहे पण लातूरमधील सर्व जनता आज लातूर जिल्ह्यातच मोठं लातूर ग्रामीणमध्ये असं सर्व भागामध्ये आज योजना काढण्यासाठी गरज त्यावर काही आपण योजना करणार आहे कारण वेग प्रश्न आहे आपण सुद्धा अनेक वेळेला ग्रामीण भागात रस्त्याविषयी संदर्भामध्ये बोलतो साहेबाशी माझं बोलणं झालं की निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांनी हे प्रयत्न करायचे असतात मेहनत करायची असते ती आम्ही केलेली आहे नाही अनेक फॅक्टर्स आहेत आता याचं विश्लेषण तुम्ही जेव्हा कराल तेव्हा ते, वा ते आम्ही वाचू <laughs> हे विश्लेषण करायचं काम तुमचं आहे आमचं नाही सरकारी हॉस्पिटल मे डॉक्टर हो या सिस्टर हो या बॉडीगार्ड हो, या रक्षक हो। आवाम को बहुत तकलीफ देने का काम कर रहे महिला को आरे थुरे की भाषा कर रहे हैं रात तिकड़ तिकड़े तो यह सिस्टम कहीं ना कहीं डीम को बोल के आप थोड़ा सा सुधार करेंगे अब ऐसा है कि हमारे लातूर के खासदार वो डॉक्टर भी हैं और लातूर जिले में जो अस्पताल हैं, उन पर भी बारीक नजर खासदार की होगी चुनाव में भी ये बात हुई है जैसे विलासराव देशमुख गवर्नमेंट मेडिकल कॉलेज एंड हॉस्पिटल जिसकी आप बात कर रहे हैं वो है या प्राइमरी हेल्थ सेंटर है ग्रामीण रुग्णालय है उपजिला रुग्णालय है ये जो सारी व्यवस्था है ये सारी व्यवस्था